त्या सगळ्यांना मला सांगायचं, लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, जा आणि त्या जरांगेला सांगा, बाबा ओबीसी आरक्षणातून वाटा मागणं चूक आहे, जाळपोळ करणं चूक आहे, जिवंत काडतूस बाळगणाऱ्याला, पिस्तूल बाळगणाऱ्याला त्याच्याबरोबर दोस्ती करणं चूक आहे, पोलिसांवर हल्ला करणं चूक आहे, आणि जर गुन्हेगारांना पकडलं तर गुन्हे मागे घ्या, दबाव टाकणं चूक आहे, गावबंदी करणं चूक आहे, अमुकच तारखेपर्यंत दिलं पाहिजे अशी बालिश मागणी करून शासनाला धमकी देणं चूक आहे. सरसकट कुणबी समाजाला सर्टिफिकेट, कुणबी सर्टिफिकेट द्या आणि आरक्षण द्या, हे बोलणं चूक आहे. जा ना त्यांना सांगा, त्याऐवजी ते मलाच सांगतायत की आज काय चाललंय माझ्याकडे हे आहे. सरळ कुणबी कुणबी कुणबी, सगळे शंभर टक्के कुणबी, सुतार पण कुणबी, लोहार पण कुणबी, मराठा पण कुणबी, ब्राह्मण पण कुणबी, खोटी सर्टिफिकेट दिली जात आहेत. हे सगळे माझ्याकडे हे आहे. गावबंदी.